पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा धुडगूस कायम आहे. कृष्णा, वारणा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. पंचगंगा नदी धोका पातळीच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. नदीकाठचे अनेक सखल भाग जलमय झालेले आहेत. गेल्या 8 दिवसांपासून सातत्यानं इथे पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्ये सध्या तीव्रता अधिक असल्यामुळे इथे पाणीच पाणी झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील सर्वच नद्या धोका पातळीजवळून वाहत आहेत. पुराच्या पाण्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. इतकंच नव्हे तर अनेक महत्त्वाच्या मार्गांवर पुराचं पाणी सुद्धा आलेलं आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं अनेक शाळांना सुट्टी सुद्धा जाहीर केली आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, सध्याचे काय अपडेट्स आहेत? प्रशासनानं काय खबरदारी म्हणून पावलं उचललेली आहेत?
आपण पाहतो की कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग आहे हा देखील बंद झालेला आहे. काल सायंकाळपासून हा महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर गगनबावडा मार्गावर देखील पाणी आणण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे आपण पाहतोय की मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागेल अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच आपण पाहतोय की सलग 8 दिवस कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर विशेषतः पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकतो की ही दृश्य जे आहेत त्याच्यावरून दिसून येते की कशा प्रकारे हा सर्व पाणी जे आहे ते वाढताना दिसते. एकूणच आपण पाहतो की सध्याच्या घडीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अनेक रस्ते बंद झालेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर जिल्हा मार्ग असतील, राज्य मार्ग असतील, हे सर्व बंद पडलेले आहेत. त्यामुळं आपण पाहतो की प्रशासनाच्या वतीनं हे सर्व मार्ग बंद करण्यात आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की दृश्य जे दिसत आहेत ते कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरचे आहेत आणि त्याच्यामध्ये दिसतंय की काही लोक रस्त्या या पाण्यातून सुद्धा वाट काढताना दिसत आहेत. एकूणच आपण पाहतो की जिल्हा प्रशासनाने या सर्व मार्गावरची वाहतूक दुसऱ्या मार्गे वळवलेली आहे आणि लोकांनी पाण्यातून वाट काढत जाऊ नये अशा प्रकारची भूमिका जी आहे ती प्रशासनानं मांडलेली आहे.
धन्यवाद प्रताप दिलेल्या माहितीसाठी. तर सध्या आपण पाहतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा धुडगूस सुरू आहे आणि त्यामुळे अनेक भाग हे जलमय झालेले आहेत. पंचगंगा नदी धोका पातळीवरून सध्या वाहते. कृष्णा, वारणा या नद्यांच्या पातळीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि त्यामुळे आसपासचे संपूर्ण परिसर हे जलमय झालेले आहेत. अनेक मार्ग सुद्धा प्रभावित झालेले आहेत, त्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतूक सुद्धा बंद ठेवण्यात आलेली आहे. काही गावांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. हे दृश्य झी 24 तासवर आपण पाहतोय. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. अनेक नद्यांची पाणी पातळी धोका पातळीपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे प्रशासन सुद्धा सतर्क आहे.